म्हणजे गेले पाच सहा महिने सबंध महाराष्ट्र आरक्षण, गुन्हेगारी आणि त्याच्यासोबत बदलणारी राजकीय गणित यामुळे चर्चेत आहे. महाराष्ट्रातली पुणे नागपूरसारखी मोठी शहरं तर गुन्हेगारीच्या अजगरानं गिळून टाकली आहेत. बेरोजगारी, महागाई यासारख्या प्रश्नांनी महाराष्ट्रातली जनता त्रस्त आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सत्ताधारी पक्षांना आगामी निवडणुकीत तोटा होणार असल्याचं अनेकांकडून बोललं जात आहे. खास करून पुणे लोकसभा मतदारसंघावर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार असल्याचं बोललं जात आहे. बरे यासारखे अजून बरेच मुद्दे आहेत ज्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये पुण्यामध्ये भाजपच्या उमेदवाराला फटका बसू शकतो. नेमके कोणते आहेत ते मुद्दे, कोणत्या कारणांमुळे पुण्यामध्ये भाजपचा उमेदवार पडू शकतो, सगळंच व्यवस्थित समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा आहे ज्यामुळे पुण्यात भाजपचा उमेदवार पडू शकतो तो म्हणजे पुण्यातली वाढती गुन्हेगारी. मंडळी, पुणे शहराला राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. गेल्या काही दिवसात होणारे खून, विद्यार्थिनींवर होणारे हल्ले आणि कोयता गँगचा उच्छाद यासाठी पुणे शहर खूप प्रसिद्ध होत आहे आणि यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बहुतांश स्थानिकांकडून जबाबदार धरण्यात येत आहे. पुणे शहरात दररोज ठिकठिकाणी खून, लुटमार, प्राणघातक हल्ले, दहशत माजवणाऱ्या टोळ्या अशा विविध बातम्या पाहायला मिळतात. पुण्यात आज दिवसाढवळ्या फिरायचं म्हटलं तरी सामान्य जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे. मध्यंतरी कोयता गँगनं पुण्यात चांगलाच धुडगूस घातलेला होता. त्याचा सामान्य जनता आणि व्यावसायिकांना त्रास सहन करावा लागत होता. त्यानंतर पुण्यात कुख्यात गुंड शरद मोहोळची भर दिवसा हत्या झाली. अर्थात पुण्यातल्या गँगवॉरनं तोंड बाहेर काढलंय. याच संदर्भात पुण्यात मागे एकदा राष्ट्रवादी काँग्रेसने मोर्चाही काढला होता. विरोधकांनी आणि पुण्यातल्या जनतेनं सत्ताधाऱ्यांना या मुद्द्यावरून चांगलंच धारेवर धरलेलं होतं. एकूणच काय तर पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीचा फटका आगामी निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला होणार हे नक्की. यानंतर आगामी निवडणुकीत पुण्यात भाजपला बॅकफुटला घेऊन जाऊ शकतो असा अजून एक पुढचा मुद्दा आहे, तो म्हणजे पुण्यात गिरीश बापट यांच्यानंतर भाजपकडे आश्वासक चेहरा नाहीये. म्हणजे एकेकाळी समाजवादी आणि काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या पुणे लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन निवडणुकांपासून भाजपाने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. मात्र राज्यात झालेला महाविकास आघाडीचा प्रयोग, नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमध्ये पडलेली उभी फूट, तसेच कसबा पोटनिवडणुकीत भाजपाचा झालेला पराभव यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं जड राहील आणि कोण बाजी मारेल याबाबत चुरस निर्माण झालेली आहे. त्यातच तुम्हाला माहित असेलच की पुणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार गिरीश बापट यांचं निधन झाल्यानं सध्या हा मतदारसंघ रिक्त झालेला आहे. मात्र तिथे पोटनिवडणूक झालेली नाहीये. आता ही जागा भाजपाने आधी दोन वेळा जिंकलेली असल्यानं भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या महायुतीमध्ये ही जागा भाजपाच्या वाट्याला येणार हे निश्चित मानण्यात येत आहे. पण भाजपकडे इथं म्हणावा असा आश्वासक चेहरा नाही असं सांगण्यात येत आहे.
त्यामुळे पुण्यात बाहेरून उमेदवार आयात करावा लागू शकतो असं बोललं जात आहे. त्यातही आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, माजी आमदार जगदीश मुळीक यांच्यासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्व प्रचारक सुनील देवधर यांच्या नावाची चर्चा आहे. देवधर यांनी त्या दृष्टीने जोरदार तयारी सुरू केल्यानं आणि पुणेकर असल्याचा प्रचार त्यांनी सुरू केल्यानं आता या तिघांपैकी कोणाला संधी मिळणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पण तिघांचीही म्हणावी तशी पुण्यात ताकद नाहीये. त्यामुळेच नाही म्हणायला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यातून निवडणूक लढवणार असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी पसरली होती. पण ती बातमी केवळ चर्चेपर्यंतच मर्यादित राहिली. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचे वाढते पुणे दौरे, लोकमान्य टिळक पुरस्कारानिमित्त पुण्यात झालेला सोहळा, ब्राह्मण मतांचं इथलं वर्चस्व यामुळे नरेंद्र मोदी इथून उभे राहतील अशी शक्यता होती. पण त्या बाबतीत पुढे काही ठोस माहिती समोर आली नाही. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस यांच्या सुद्धा नावाची इथून चर्चा होती. एकूणच गिरीश बापट यांना रिप्लेस करायला भाजपकडे ते स्ट्रॉंग चेहरा दिसत नाही. त्यात इथं ब्राह्मण मतांचं प्रमाण अधिक आहे, त्या दृष्टीने इथं भाजपकडे स्ट्रॉंग ब्राह्मण उमेदवारही दिसत नाही. एकूणच उमेदवाराच्या बाबतीत भाजप चाचपडताना दिसतंय. अशात जर मविआनं इथून उमेदवार डिक्लेअर केला तर भाजपला त्या उमेदवाराच्या मुद्द्यांमागे फरफटत जाण्याचाही धोका असणार आहे. त्यानंतर आता पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे नुकताच पुण्यात भाजपा कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांच्यावर केलेला हल्ला. म्हणजे निखिल वागळे यांच्यावर केलेल्या हल्ल्यामुळे भाजप पुण्यात चांगलंच डॅमेज झालंय. त्याचं झालं असं होतं की परवा रात्री पुण्यामध्ये निर्भया बनो कार्यक्रमासाठी पोहोचलेल्या पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर पोलीस बंदोबस्तात जात असतानाही प्राणघातक हल्ला करण्यात आला. भाजपकडून कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दिल्यानंतर निखिल वागळे यांना निर्भय बनो कार्यक्रमासाठी पोहोचण्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. मात्र कार्यक्रमस्थळी पोहोचेपर्यंत पोलीस बंदोबस्त असतानाही चार वेळा गाडी फोडण्यात आली. इतकंच नाही तर शाईफेक तसेच अंडीफेकही भाजप कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. पण तरीही न डगमगता निखिल वागळे, असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांनी ही सभा घेतलीच. विशेष म्हणजे ही सभा पार पाडण्यासाठी काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर आणि प्रशांत जगताप यांनी पाठिंबा दिलेला होता. पण पुण्यात झालेल्या घटनेमुळे भाजप चांगलंच डॅमेज झालंय आणि त्यामुळे या घटनेची सहानुभूती विरोधी पक्षांना मिळते. अर्थात या घटनेवरून विरोधकांकडून पोलिसांच्या भूमिकेबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे काँग्रेसकडून पुणे लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या रवींद्र धंगेकर यांची पुण्यातली वाढती क्रेज. म्हणजे कसबा पोटनिवडणुकीमध्ये भाजपला घाम फोडणारे रवींद्र धंगेकर हे सुद्धा आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत आणि यासाठी त्यांनी थेट दिल्ली गाठत पक्षश्रेष्ठींच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. यामुळे त्यांच्या प्रतिस्पर्धी इच्छुकांना धक्का बसला असून भाजपाचे नेते देखील टेन्शनमध्ये आले आहेत, कारण कसबा पोटनिवडणुकीपासून धंगेकरांची पुण्यात चांगलीच क्रेज वाढली आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी धंगेकरांनी आपला जनसंपर्क वाढवायला सुरुवात केली असून त्यांनी दिल्लीमध्ये सुद्धा भेटीगाठी घेतल्याचं कळतंय. एवढंच नाही तर प्रत्येक मतदारसंघातही त्यांनी भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. सोबतच कसबा पोटनिवडणुकीत भाजपला धूळ चारल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. रोखठोक स्वभावाच्या धंगेकरांची सध्या पुण्यात चांगलीच फॉलोईंग वाढायला लागली आहे. मध्यंतरी त्यांनी एका भाजप नेत्यालाही चांगलंच धारेवर धरलेलं होतं. त्यामुळे रवींद्र धंगेकर पुण्यात भाजपसाठी डोकेदुखी ठरणार आहेत. अर्थात धंगेकर असतील की मविआचा कोणी उमेदवार, धंगेकर यांच्या प्रसिद्धीचा पुण्यात मविआला निश्चित फायदा होताना दिसत आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात भाजपला अजितदादा गटाची किती साथ मिळेल याची गॅरंटी नाही. मंडळी, पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपसोबतच अजितदादा गटाची ताकद सुद्धा तुल्यबळ आहे. पण पुणे लोकसभा काबीज करायचं असेल तर भाजपला अजितदादा गटाची अपेक्षित साथ मिळणं गरजेचं आहे. पण ते तितकं सोपं नसणार आहे. त्याचं कारण म्हणजे अजितदादा पवार आणि भाजपचे पुण्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यात कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याच्या चर्चा रंगताना दिसत आहेत. आता एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी पुणे जिल्ह्याची ओळख आहे. यापूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारच्या तसेच महाविकास आघाडी सरकारच्या काळात उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात पालकमंत्री असताना पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराशी संबंधित विकास कामं, अन्य प्रश्न, रखडलेले प्रकल्प याबाबत अजित पवार आठवड्यातून एकदा बैठक घेत होते. खरं तर अजितदादांसाठी पिंपरी चिंचवड हा जिव्हाळ्याचा विषय आहे. परंतु राज्यात शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आल्यानंतर चंद्रकांत पाटील यांच्याकडे पुण्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर राष्ट्रवादीमधील फुटीनंतर अजित पवार त्यांच्या समर्थक आमदारांसह शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी झाले. अजित पवार यांच्याकडे आधी कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. तरीही पुण्यात प्रशासकीय बैठका घेणं अजित पवारांनी मात्र कायम ठेवलं. त्यामुळे सत्तेत असूनही चंद्रकांत पाटील यांच्यासमोर अजित पवार यांचं आव्हान असल्याचं म्हटलं जात होतं. अर्थात सध्या अजितदादांनी चंद्रकांत दादांकडून पुण्याचे पालकमंत्री पद पदरात पाडून घेतलंय, तर चंद्रकांत दादांना सोलापूरची जबाबदारी देण्यात आली. याच कुरघोडीचा परिणाम आगामी निवडणुकात भाजपाला इथं बघायला मिळू शकतो असं बोललं जात आहे. कारण राज्य लेवलला जरी अजितदादा गटाची भाजपसोबत युती असली तरी स्थानिक लेवलला मात्र पुण्यात वेगळी गणित आहेत. त्यामुळे अजितदादा गटाकडून अपेक्षित साथ नाही मिळाली तर भाजपची इथली गणितं बिघडू शकतात. तर बघा, हे असे काही मुद्दे आहेत ज्यामुळे पुण्याच्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला याचा फटका बसू शकतो. त्यामुळे ऐनवेळी एखादा सरप्रायझिंग चेहरा आयात करून भाजप निवडणूक लढवणार का हे पाहावं लागेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या सगळ्या गोष्टींमुळे पुण्यात भाजपा डॅमेज झालंय का? पुण्यात भाजपाच्या उमेदवाराला ही निवडणूक लढवणं जड जाऊ शकतं का? तुमच्या मते पुण्याचा पुढचा खासदार कोण असावा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.